महारोग महा आजार येणार आहे. हा kaliyug आहे, याच्यानंतर लागणारे satayug आहे. kaliyugaच्या शेवटी शेवटी महारोग येणार आणि त्याच्यातून सगळा विश्व मात्र म्हणजे समाप्त होणार. फक्त याच्यामधून ज्याचे प्रभू रामचंद्र आणि भरतासारखे भावाभावाचं प्रेम असेल तर तेच राहणार. जे मात्र आई वडील आणि आई वडिलाचं पालन करणार आहे कोण एखादा मुलगा असेल ना, प्रभू रामचंद्रासारखा 14 वर्षे वनवास भोगला तरी परंतु आई वडिलाचं वचनाचं पालन करता किती त्रास केला, असाच मात्र आई वडिलाचं वचनाचं पालन करणारा प्रभू रामचंद्रासारखा मुलगा तोच शिल्लक राहील. भरताचं आणि रामाचं जसं प्रेम होतं तर रामाच्या गादीवरती मात्र रामाच्या पादुका ठेवून रामाचा दास म्हणून 14 वर्ष राज्य केलं, असेच दोन्ही भाऊ शिल्लक राहणार. आणि दुसऱ्याचं अंतकरण मात्र हे आपलं अंतकरण आहे, दुसऱ्याच्या अंतकरणाला दुःख होणार नाही, दुसऱ्याच्या मनाला दुःख होणार नाही, असं जो जाणीव ठेवील ना तोच राहणार आहे. बाकीचं गवाळ सगळं काढणार आहे. त्याच्याकरता बाकीचं गवाळ काढायसाठी महारोग येणार आहे. म्हणून मात्र तो महारोग कोणता येईल कसा येईल हे नाही सांगता येत. फक्त महारोग येणार, ही सृष्टी समाप्त होणार. फक्त कोण कोण राहणार? आई वडिलाचं वचनाचं पालन करणारा रामासारखा तो एक मुलगा राहणार. भरत आणि भावाचं भावाभावाचं प्रेम दाखवणारा भरत आणि राम ते दोन्ही भाऊ राहणार. त्यानंतर दुसऱ्याच्या मनाला दुःख होणार नाही अशा पद्धतीनं, जसं मात्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सीता मात्र वनवासातून जेव्हा आले त्या टायमाला मात्र प्रभू रामचंद्राने आपल्या दूतांना नगरामध्ये पाठवत होते आणि विचारत होते की माझ्याबद्दल लोक काही म्हणत तर नाही ना. तर एक ताई माहेरी गेली, ती उशिरा आली आणि तिचा पती मात्र त्याला म्हणत होता, त्या रामासारखा येडाय म्हणे, रावणानं सीता नेली आणि त्यांना पुन्हा घरात घेतली. चाल, त्याला घरात घेत नव्हता. दूत जेव्हा आला, दूतांना सांगितलं म्हणे बस. आता राजाने विचारलं रामाने का माझ्याबद्दल काही म्हणत तर नाही ना? ते म्हणे काहीच नाही, तिथं जसं ऐकलं तसंच सांगितलं, तिथं जसं ऐकलं तसंच सांगितलं. का बाई एक म्हणत होता त्या रामासारखा येडाय म्हणे, रावणाने सीता नेली त्यांना पुन्हा घरात घेतली. मग असं सांगितलं आणि प्रभू रामचंद्राने मात्र त्या व्यक्तीचं मन दुखवलं नाही. राजा होता राजा, मन दुखवलं नाही, रथ झोपला आणि सीतामाईला वनवास सोडून दिला. अशाच पद्धतीनं मात्र जाणणारा असा राम मात्र पुढं सत्ययुगामध्ये येणार आहे kaliyugaच्या नंतर. असाच राहील रामासारखे ज्याचे आचार विचारे एक पत्नी आणि एक वचनी, आई वडिलांच्या वचनाचं पालन करणारा, जान जाये पण वचन न जाये, असाच मुलगा.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम.
आणि एक वचनी, जान जाय पण वचन ना जाय, असं आई वडिलांचं वचनाचं पालन करणारा राम मात्र सत्ययुगामध्ये ज्याचे आचार विचार मात्र राहतील ना आता, तर तोच व्यक्ती मात्र पुढे राहणार आहे. म्हणून मात्र एवढ्यावरतीच सांगायचं आपल्याला का तुम्ही हे वाक्य कुठंतरी आपल्या शिलिंगला छताला मात्र लिहून ठेवा. याच्या पुढे मात्र महारोग महाआजार येणार आहे, त्याच्यातून वाचण्यासाठी फक्त भगवंताचं नामस्मरण आणि त्याच्यातून वाचण्यासाठी फक्त मात्र तुमच्या फोनवरती हरिओम हरिओम बोलत जा. फक्त नसला फोन तर मात्र फक्त हात जोडून हरिओम म्हणत जा, शिर झुकवत जा, बस नम्र झाला भूता त्यांनी कोंडिले अनंता, बस याच्या व्यतिरिक्त काही नाही. तुम्हाला मात्र वाचवणारा हा एक इतका सोपा पर्याय. याच्या पुढे सगळे औषधं फिक्के पडतील बरं, याच्या पुढे सगळे औषधं फिक्के पडतील. आणि किती लसा काढल्या तरी लसाचा काही परिणाम याच्यावरती होणार नाही. आम्ही फक्त लहानपणापासून हरिओम हरिओम बोलतो ना, आपल्या शिवटिकडीवरती करोनाच्या कालावधी लॉक नाही डाऊन नाही, लॉक नाही आणि डाऊन नाही तिथं मात्र, आणि मासही नाही आपण लावलं नाही, कोणाला लावू दिलं नाही. आम्हाला मांस दिले पण आम्ही दरवाजाच्या पाठीमागच्या हंडपला बांधून दिले. ते काय ठेशीला जरी दिलं आम्हाला, ती काय हात धुवायचं नाही का, त्या बाटल्या कॉटच्या खाली घालून दिल्या. इकडं आपल्याला हातच धुवायला सवड नाही, तिथं तोडायच्या कोणी हाताला. पण काय नाही, फक्त कशावरती, फक्त हरिओम शब्दाने. म्हणून मात्र तुम्ही असं बोलत राहिले हरिओम हरिओम हरिओम, समोरचं म्हणा तो म्हणू नाही तर ना म्हणू, पण तुमचा ठेका तुम्ही सोडायचा नाही. म्हणून मात्र रात्र दिवस फक्त तुम्हाला भगवंताचं नामस्मरणच मात्र सगळ्या संकटातून वाचू शकतं.